नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट मिळेल. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी अवकालेले 500 क्विंटल जात आहे लाल तूर. जास्तीत दर 7105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6910 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली आहे 1070 क्विंटल, जास्तीत दर 7311 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी अवकालेली 9 क्विंटल, जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती लोणार या ठिकाणी अवकालेली 120 क्विंटल, जास्तीत दर 7122 रुपये क्विंटल आणि जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुखेड नांदेड या ठिकाणी जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल.